हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण इथे बनवणार आहे मालपोहे. तर बघा, हे आहे माल मालपोहे म्हणजे गोडपुरी सारखंच असतं, त्याला मालपोहे बोलतात आणि खूप असं मस्त सॉफ्ट आणि असतात. तर हा आहे एक वाटी रवा, यात आपण टाकणार आहोत एक वाटी मैदा.
पोरांची पण अशीच असते.
सेम वाटी जसं रवा घेतला आहे तसा सेम वाटी मैदा, मी त्याच वाटीने हे सगळं घेतलं आहे. ही आहे एक वाटी साखर. आता आपण ह्याच्यात घेणार आहे चार पाच वेलची. तर आपण ह्या वेलच्या सहा सात आहेत, तर अशा सोलून घ्यायच्या आहेत. आता याच यात आपण टाकायचं आहे एक वाटी दूध. तर दूध टाकून आपण सगळं असं हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता हे सगळं म्हणजे एक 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 वाटी, ती जी वाटीने रवा घेतला त्याच वाटीने मैदा, त्याच वाटीने दूध. आणि जर गोड थोडंसं वाटत असेल तर आपण ह्याच्यात गूळ पण टाकू शकतो.
बुंदीची तर बघ साठ पर्सेंट असेल तरी लावल. ओ पप्पा, पन्नास असेल तरी लावल.
कोण साखरचं बनवतो, कोण गुळाच्या बनवतात. हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे. आता ह्याला थोडंसं आपण साखर आहे म्हणून असं बारीक करून घेऊया.
तो हर्षाचा.
तर बघा, अशी मस्त बारीक अशी पेस्ट झाली. आता मी ही एका ह्याच्यात वाटीमध्ये काढून घेतली आहे.
तो मला ब्लॅक कलर आवडतो.
हिला झाकण लावून आपण एक दहा मिनटं ठेवायचं आहे. तर गोड कमी होतं त्यासाठी मी परत त्याच्यात त्यांना काय केलं, गूळ वाटून टाकला. तर कढई गरम व्हायला ठेवली, त्यात टाकलं आहे तापायला तेल. तेल नाही तर घीमध्ये पण तळतात, मी तेलात तळून दाखवते. तर आपलं इथं तेल असं गरम झालं आहे. तर आपण जशी पुरी डायरेक्ट टाकतो किंवा पोळा वगैरे करतो, तर तसंच एक चमचा असं तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. त्यामध्ये असं पुरीसारखं किंवा असं चमचा पूर्ण ओतून द्यायचं, असं साईड साईडने पूर्ण असं पातळ करायला. तर असं असा हा मालपोहा आणि खायला पण खरंच खूप छान आहे. आणि पावसाच्या दिवसात आपण हे एक आठवडाभर पण राहतं, पण आपण चार दिवस पण ठेवू शकतो बनवून. आणि जर थंड झालं की अजूनही छान, असं नाही की थंड झालं की ते चांगलं नाही लागत, नाही थंड झालं का पण छान लागतं, कारण ह्याच्यात गूळ, साखर, दूध येत, पण तरी ते खराब नाही होत, थंडीचे दिवस आहे. तर असे आपले मालपोहे हे तयार होत आहे. बघा, हे थोडे थोडे मी जाड काढलेत, कारण त्याचे पातळ पण निघतात असे चांगले, पण मी असंच बनवलेत. गूळ असल्यामुळं पटकन असं शिजतो, आतमध्ये पण चांगला मस्त शिजून जातो. असं नाही की त्याला खूप वेळ फ्राय करायचं आहे, नाही, लगेच होतो तो फ्राय. बघा, मी असे आता थोडेसे पातळ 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 असे टाकलेत. मस्त आपला मालपोहा छानपैकी असा फुगला आहे आणि खूप सोपी पद्धत आहे बनवायची. बघा, असे मालपोहे आपले तयार आहे, एकदम सॉफ्ट रसिले असं म्हणजे बोलतो ना गुळामध्ये ना ते असं एकदम सुके खाल्ले तर सुके सुके नाही लागणार. आणि हे तेल.